हिंगणवेढे शिवारात गुरुवारी सकाळी दहा वाजेच्या सुमारास मालवाहू ट्रक आणि तवेरा चारचाकीची समोरासमोर जोरदार धडक झाली. यामध्ये चारचाकीचा चक्काचूर होऊन आतील तीन जणांचा मृत्यू झालाय, तर चार जण जखमी झालेत. गंगा पाडली येथील समाधान लक्ष्मण भांगरे, अंकुश काळू भांगरे, विक्रम गोटीराम भांगरे, अजय गोटीराम भांगरे, दौलत पिलाजी भांगरे, गणेश किरण मोरे, सचिन राजाराम मोरे हे सर्वजण भगूर येथे कोबी काढण्याच्या कामासाठी या तवेरामधून चालले होते. हिंगणवेढा मार्गाने जात असताना हिंगणवेढे शिवारातील पेट्रोल पंपाजवळ भरधाव वेगानं आलेल्या मालट्रकनं समोरून जोराची धडक दिली. या अपघातात तवेराचा चक्काचूर झाला. अपघातात अजय गोटीराम भांगरे, सचिन राजाराम मोरे या मजुरांचा जागीच मृत्यू झाला, तर गणेश किरण गारे हा गंभीर जखमी झाल्यानं त्याच्यावर उपचार सुरू होते. मात्र त्याचीही सायंकाळी सहा वाजता प्राणज्योत मालावली. जखमींना नाशिक रोड येथील मनपाच्या बाळासाहेब ठाकरे रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. एका जखमीनं घडला प्रकार सांगितलाय.
समाधान लक्ष्मण भांगरे. आम्ही कामाला चाललो होतो गंगा पाडळीवरून भगूरला. एल पीवाल्या एल पीवाल्यानं धडक मारली. आम्ही आठ जण होतो.
कोणत्या ठिकाणी धडक मारली? थोडं जोरात बोल ना.
हिंगणवेढा हिंगणवेढा
गाडीत किती जण होते?
आठ जण.
तुम्ही कशासाठी चालले होते?
कामाला, मजूर काम.
कुठे कामाला?
भगूरला.
काय नाव सांगतील जखमी?
अजय गोटराम बांगरे, विक्रम गोटराम बांगरे, मच्छिंदर बाळू जाधव.
हे सर्व शेतमजूर असून ते भगूर येथे एका शेतात कोबी काढण्यासाठी चालले होते. या घटनेनं गंगा पाडळी या गावावर शोककळा पसरली आहे. प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, Nashik road.